हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. तर आम्ही गेलो होतो कन्हैया लालकडे, म्हणजे श्रीकृष्णांकडे गेलो होतो द्वारका नगरीमध्ये. सोमनाथचं दर्शन झालं, गिरनारचं झालं, त्यानंतर आम्ही द्वारकेला गेलो होतो. तर इथे फोटो वगैरे काढले आम्ही बाहेर. नंतर सकाळीच आम्ही द्वारकेला निघालो होतो. रूम घेतली होती आम्ही सोमनाथवरून आल्यावर आणि सकाळीच आम्ही इथे द्वारकेला दर्शनाला निघालो होतो. तर जवळच होतं मंदिर रूमपासून, म्हणून आम्ही चालतच निघालो होतो. तर आम्ही निघालो आता सगळेजण इथे. इथे चालले तिघं पुढे, मी आणि प्राची मागे होती. प्राचीचे पप्पा, संदीप गेला होता सगळ्या मुलांना पुढे घेऊन. सगळेच जण जात होते सोबत सोबत. आता इथे आम्ही पोचलो आहे द्वारिका नगरी की गलियो में. तर द्वारकेच्या गल्ल्यांमध्ये आम्ही फिरत होतो. जास्त तर काही आम्ही फिरलो नाही, पण थोडंसंच तिथल्या तिथे, कारण आम्हालाही दुसरीकडे जायचं होतं अजून. तर मग आम्ही निघालो इथून दर्शनाला. तर सकाळी सकाळी आरती होते इथे. आरती चार पाच वेळेस होते वाटतं, त्यामुळे इथे थांबावं लागलं होतं. आता इथून बाहेरूनच मंदिर दिसतंय. खूप भव्य दिव्य असं श्रीकृष्णांचं मंदिर आहे इथे द्वारका नगरीमध्ये. श्रीकृष्णांची अत्यंत प्रिय नगरी अशी द्वारका. तर तिथे आम्ही पोचलो होतो. सगळ्यात पहिले तर इथे चेकिंग वगैरे होते, मोबाईल वगैरे बाहेरच ठेवावे लागतात, त्यामुळे अलाउड नव्हते मध्ये. तर इथे आम्ही बाहेरूनच बघितलं. नंतर मग आतमध्ये आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो. आतमध्ये दर्शन घेण्याला लागला आम्हाला जवळपास एक तास, कारण खूप गर्दी होती. रविवार होता आणि खूप गर्दी होती इथे. ते पर्यटकांची प्रत्येक वेळेस गर्दीच असते. आणि इथला हा झेंडा आहे तो दिवसातून पाच वेळा बदलला जातो असं म्हणतात, कारण प्रत्येकाची अशी मान्यता असते की आपण जसे नवस करतो तसे तिथे जो झेंडा असतो मंदिरावरचा तो बदलतात. तर आता आम्ही निघालो इथे <laughs> मंदिरातून दर्शन घेऊन. सगळेच जण येत होतो आम्ही बाहेर. मध्ये आमची चुकामुक झाली होती सगळ्यांची, कारण आम्ही लेडीज एका बाजूला, जेंट्स एका बाजूला, असं मंदिरात लाईन होती आणि दुसऱ्या दुसऱ्या दरवाजाने जायचं होतं. लेडीज इकडच्या दरवाजाने, जेंट्स तिकडच्या दरवाजाने, त्यामुळे आम्ही थोडं एकमेकांची वाट बघण्यात आम्हाला वेळ होऊन गेला होता. नंतर आम्ही इथेच बाहेर फोटो वगैरे काढले. छान असं मंदिर आहे, बघू शकतो आपण. तर अलाउड तर नव्हतं मंदिरात न्यायचं, नंतर आम्ही बाहेरच फोटो काढले. तर मग इथे मला बासरी घ्यायची होती. जाताना तर काही दिसली नव्हती, पण नंतर येताना दिसली मला श्रीकृष्णांसाठी बासरी, मग मी घेतली. आणि नंतर एक जोडपं जात होतं, म्हणजे कपल जात होतं, त्यांच्या हातात दिली, म्हटलं मंदिरात वाहून द्या. आता इथे निघालो आहे आम्ही द्वारकेवरून.
तर नागेश्वरला गेलो होतो आम्ही द्वारकेवरून, जवळच आहे. बाकीचे छोटे छोटे तीर्थ काही आम्ही बघितले नाही इथले, फक्त आम्ही डायरेक्ट द्वारका आणि नागेश्वरला गेलो होतो, कारण हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे. तर आमच्या ह्या यात्रेमध्ये दोन ज्योतिर्लिंग झाले. तर इथे महादेवांची अशी मूर्ती आहे शंकरांची. इथे नागेश्वर मंदिर आहे, जवळपास सोमनाथच्या मंदिरासारखंच हे मंदिर आहे, पण छोटं आहे. तर इथे होते मोबाईल अलाउडमध्ये, त्यामुळे चालू होते मोबाईल घेऊन जाणं. छान असं मंदिर आहे द्वारकेच्या शेवटच्या टोकावर म्हटलं तरी चालेल, कारण इथे खूप अशी काही वर्दळ वगैरे राहत नाही जास्त आणि आपण आरामात दर्शन घेऊ शकतो. तर इथे छान असं पिंड आहे महादेवांची, लिंग स्थापन केलं. इथे लिहिलेलं होतं जोडप्याने पूजा करायची आणि श्रीकृष्ण इथे पूजेला येत असं इथे सांगितलेलं लिहिलेलं होतं तिथे. आणि इथे नाग नागिनचं जोडपे वाहतात चांदीचे असं ते लोक सांगत होते. आणि इथे मध्ये अभिषेक वगैरे चालू होता, कारण खूप गर्दी नसल्यामुळे तिथे होतं वाटतं बुकिंग करून अभिषेक वगैरे करता येत होता. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि निघालो आम्ही इथून, कारण आम्ही गाडीत बसून बसूनच थकून गेलो होतो, तर आम्हाला आता घरी जायचं गरजेचं होतं <laughs> त्यामुळे सगळेच थकले होते. तर आता इथे आम्ही बाहेर दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर आता इथे फोटो वगैरे काढायचे होते आम्हाला नंदी महाराजांजवळ. तर छानच आमचा प्रवास झाला. अगदी दोन दिवस आणि तीन रात्री लागल्या आम्हाला एवढं फिरायला, कारण तिथूनही म्हटलं तरी खूप लांब होतं आम्हाला जायला. तर आमचा संदीप राहतो गुजरातमध्ये, म्हणून तिथून त्याच्याकडे त्याने आम्हाला बोलवलं आणि तिथून आम्ही गेलो होतो. तर हे नागेश्वरचा परिसरही खूप मोठा आहे मंदिराचा आणि मागे नदी आहे, तलावसारखं आहे. तर तिथे खूप असे मासे होते, त्यांना खायला वगैरे घातलं. मुलांना जरा मजा आली होती बघायला मासे, त्यामुळे आम्ही इथे थोडा वेळ थांबलो होतो. ते पण बोर झाले होते फिरून फिरून, मासे वगैरे बघून त्यांना पण जरा बरं वाटलं. तर ही मागची बाजू आहे मंदिराची. आम्ही पण बघत होतो मासे आणि टाकत होते हे रुद्र ध्रुव भाविक सगळेच खायला माशांना. तर खूप सारे असे मोठे मोठे पण मासे इथे दिसत होते, छोटे मोठे जमा होत होते, कारण इथे खायला घालत असतील तर त्यामुळे या बाजूला ते येत होते. तर आम्ही इथून निघालो आता नागेश्वरवरून दर्शन घेऊन. यानंतर मग आम्ही गेलो होतो एका बीचवर, इथून जवळ होता समुद्र, त्यामुळे तिथे गेलो होतो आम्ही ते बघायला. तर इथे आम्ही थोडासा रस वगैरे पिला, कारण आम्ही सकाळपासून आठ वाजेपासून जे निघलेलो होतो तर आम्ही काहीच खाल्लं पिल्लेलं नव्हतं. आमची यात्रा खूप अशी हे झाली होती की आम्हाला वेळच न भेटत नव्हता जेवायला वगैरे. तर इथे रस वगैरे ज्याला पाहिजे त्याने नारळ पाणी वगैरे पिलं आणि नंतर मग आम्ही तसंच निघालो. <laughs> त्यानंतर आम्ही इथून दर्शन घेतलं, एकदम आरामात दर्शन झालं नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं.
आणि छान असा अनुभव आला. दोन ज्योतिर्लिंगांचं माझं दर्शन झालं इथे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.